नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आषाढ special तिखट पुऱ्या करणार आहोत. आषाढ म्हटलं की सगळीकडे तळण हे होतातच, त्याच्यातलीच आज एक प्रकार बघणार आहोत आपण, म्हणजेच तिखट पुऱ्या. त्याच्यासाठी लागणारे आज साहित्य बघून घेऊयात.
गो.
तिखट पुऱ्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी चण्याचं पीठ किंवा बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 1 चमचा तीळ, 1 मोठा चमचा धनेपूड, 1 छोटा चमचा ओवा, हळद, तिखट 2 चमचे तिखट घेतलेलं आहे, चिमूटभर हिंग, कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथीच्या ऐवजी तुम्ही कोथिंबीर घातली तरी काहीच हरकत नाही. आणि चवीनुसार मीठ आणि कणिक मळण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे.
गो.
आता तिखट पुऱ्यांसाठी परातीत 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी बेसनाचं पीठ किंवा चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट आणि हिंग घालून घेऊयात. त्यानंतर तीळ, धनेपूड आणि ओवा घालून घेऊयात. ओवा घालताना नेहमी हातावर चोळून घालायचा, म्हणजे त्याची चव छान उतरते. तीळ आणि धनेपूड घालून घेऊयात. सगळ्यात शेवटी कसुरी मेथी हातावर क्रश करून घालायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे सगळं एकजीव करून घेऊयात. आणि आता ह्याचा घट्टसर गोळा मळून घेऊयात. थोडं थोडं पाणी टाकून घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. खूप प्रकारे आपण हा पुरीचा घट्ट गोळा असा मळून घेतलेला आहे, बघू शकाल तुम्ही. आता हा गोळा एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटे रेस्ट करायला ठेवून देऊयात. आता हा आपण जो गोळा मळून घेतला होता पुऱ्यांसाठी, हा 15 ते 20 मिनिटं आपण रेस्ट करून घेतलेला आहे. आता ह्याच्या पुऱ्या लाटून घेऊयात. आधी सुरुवातीला तेल गरम करायला ठेवलेलं आहे, यातलं थोडं तेल पोळपाटावर काढून घ्यायचं आहे आणि मगच पुरी लाटायला घ्यायची आहे, नाहीतर खाली पुरी चिकटते. पीठ लावायचं नाही पुऱ्यांना, जर तुम्ही पीठ लावलं तर पुऱ्या जास्ती तेल पितात. आता ही पोळी लाटून घेऊयात आपण.
गो.
चला आता या ठिकाणी आपण ह्याची पोळी लाटून घेतलेली आहे. साधारण या थिकनेसची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता एक तुम्ही झाकण घेऊ शकता किंवा अशा प्रकारची माझ्याकडची वाटी जी आहे त्याचा वापर केला तरी चालेल. आणि ह्या पद्धतीने पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. आता ह्या पुऱ्या आपण काढून घेऊयात.
गो.
अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण एक एक पुरी तळायला घेऊयात. तेल इथे गरम केलेलं आहे. वा मस्त. पुरी तळताना कधी पण एका बाजूनेच तळायची. जर तुम्ही दोन दोन बाजूने तळत राहिलात तर पुरी तेल जास्ती पिते. वा मस्त. तर ही पुरी आपण काढून घेऊयात. एका अशा जाळीवर काढून घेतली तरी चालेल. तशीच मी दुसरी पुरी करून दाखवते. वा मस्त, किती सुरेख कलर येतोय बघू शकाल तुम्ही.
अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. बघू शकाल किती सुंदर दिसत आहेत.